हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर बघा, मी आज करणार आहे डोसा. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने करणार आहे. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे 2 ते 3 ग्लास तांदूळ घेतलेत, बारीक तांदूळ आहेत. त्यामध्ये आता मी ते उडदाची डाळ टाकते, एक अर्धा ग्लास, 1 ते 1 वाटी पोहे घेतलेत. पोहेने असे कुरकुरीत होतात डोसा, असं एकदम घट्ट होत नाही. तुरीची डाळ टाकली थोडीशी, छान अशी चव येते, त्यामुळे तुरीची डाळ थोडीशी टाकली. आणि आता पाणी ओतून स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, हे तांदूळ असे स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतलेत मी. आणि आता आपल्याला हे 2 ते 3 ग्लास पाणी ओतून भिजाय ठेवायचं आहे. 5 ते 6 तास तांदूळ चांगले भिजले पाहिजेत. बघा, असं झाकून ठेवायचं. बघू शकता, असे आपले तांदूळ डाळ हे सगळं छान असं भिजलेलं आहे. आता हे अजून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे धुवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक करायचं आहे मिक्सरला. बघा, थोडं थोडं पाणी टाकून हे असं बारीक करून घ्यायचं पीठ. जास्त पण मोठं ठेवायचं नाही. बघा, हे सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत. आणि यात आता 1 ते 1.5 चमचा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकून हे सर्व मिश्रण असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि हे आता आपल्याला 5 ते 6 तास आणखी भिजाय ठेवायचं. बघा, पीठ चांगलं फुगलेलं आहे. 4 ते 5 तासानंतर असं पीठ फुगून येतं वरती. हे आता मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. पीठ जेवढं जास्त फुगल तेवढं चांगले होतात डोसा. बघा, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. अजून एकदा मिक्स करून घ्यायचं. मग असं चांगलं मिक्स झालेलं आहे. 5 मिनटं ठेवायचं तसंच. आता बघू शकता किती छान असा डोसा येतोय, अजिबात चिकटत नाही.
बघा मस्त पीठ फुगलेलं आहे. जेवढं जास्त पीठ फुगल तेवढंच असा छान येतो, नाहीतर खाली चिकटून बसणार. बघा मस्त असं झालेलं आहे, आपोआप निघतोय. वरून थोडंसं तेल लावायचं. बघा एकदम कुरकुरीत झालेला आहे डोसा, मस्त झाले रेसिपी, एकदम छान झालेली आहे. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने केलेला आहे मी. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.